पण पण काढला होता मी पूर्णपणे बघितला होता.
हा ना, त्या फरशांमध्ये.
ठेव ठेव ठेव.
या पायपा मागणे गेलाय आतमध्ये.
अच्छा, ह्याच्यात गेलाय का?
पायपाच्या मागणे गेलाय.
त्याच्या मागे.
काकू लक्ष ठेवलं तुम्ही व्यवस्थित ना?
हो हो.
तिकडे गेलाच नाही ना?
नाही नाही, आम्ही कुठं नाही गेलो. कंटिन्यू दोन माणसं.
केवढा आहे साप?
एवढा असेल.
मोठा आहे. रंग वगैरे?
चॉकलेटी फडी काढलेली.
चॉकलेटी आहे. फडी काढलेली मग नागच.
तिथून गेलाय बरं का त्या
पायपात घुसलाय की?
तो नाही, पायपाच्या शेजार पलीकडनं गेला. हा, हे मधी पाईप आहे ना.
बरोबर, गॅप हा आपल्याला काढावं लागेल.
त्याच्या हा त्या गॅप. हा
काढा.
म्हणला होता पण म्हणलं पायात नाही बाबा.
उपवास आहे ना ना?
दरवर्षी असतो ना, तेरा वर्षी उपवास असतो.
तुम्ही बनवून आलाय.
तेवढे नऊ दिवस शांती असते फक्त.
ना चेन देऊन टाका मला.
हा? आणि की त्यांनी काय दावा.
चला घ्या दादा, चला मी हा इथं थांबते, चला.
एवढा काय होतोय?
हा, झोपा तशी. हा, झोपा खाली झोपा, आम्ही ठेवतो नंतर.
नाही नाही म्हणजे
तिकडे पायपाच आहे, जायचं पलीकडे.
नाही, ते आहे का तिकडे?
काय करायचं? वरती वाटलं तर हे भिंतीवर.
हा पाडा खाली, तुम्ही खाली पाडा.
निलेश नाही आला.
तिथं नसतं ते आतमध्ये असणार.
पायपाच्या मागच्या साईडला आहे.
अजून एक घ्यायची आता आत. अजून एक तुकडा आहे.
पाय पाय घ्या बा. इथं तर नाही, पायपाच्या तिथं.
पायपाच्या मागच आहे, दोन्ही पायपाच्या माग.
थोडस गोल आहे कसं काय माहिती. ते पाईप वर ह्याच्यात नाही.
असा असा आवाज आला होता. त्याला श्वास घ्यायला त्रास झाला तरच वर येणार, तसं येणार नाही.
जीप पाहिली बघ त्या जीपवर.
जीप दिसली मला पण. आहे कोण काढले?
होल भरलं बरं का, आत्ता आवाज येतो जरा.
कारण आम्ही हे बघितलेला होता ना पूर्ण. फडी काढून तो आत गेला ना ज्यावेळेस.
तुम्ही कोणी हालचाल नका करू फक्त.
नाग
लय सोपं आहे, लय सोपे. सोपं नाही, सोपं नाही, सोपं नाही, अजिबात सोपं नाही. लय अवघड आहे.
पकडलं
लय मोठा आहे, सोपं.
आता तोंड बाहेर काढलं होतं आता.
जे कोणी आहे ना त्यांनी लांब थांबा दादा.
उडी मारून
बाहेर आल्यावर बघा तुम्हाला काय
मी गाडी जाऊन बसतो, काय अडचण नाही.
दिसला का बाप्या? हो, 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 बघ की.
तो दिसला का? हा, येऊ का तुला?
नाग नाही ते.
नाग नाही तर काय हा.
मागं बघ की.
अजिबात हालचाल करू नका कोणी.
लय डेअरिंग केलं. शांत बसा, शांत.
तिथं काहीतरी लाव का अजून? माग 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 माग. तो आज जातो. बेदम केलं तिकडून आलाय समोर. हा पाय अवघडले पाय.
त्याला काय आहे का?
भेटला फायनली. काकू नशीब तुमचा बिळातला साप येत नाही लवकर बाहेर.
धरला धरला, ये लवकर. हा.
तर नाग आहे मित्रांनो, विषारी साप आहे. बंगल्याच्या साईडनं बंगल्याच्या साईडनं फिरत होता तो. आणि नाग ओळखणं खूप सुंदर. ताई आधीच बोलल्या होत्या की फोन काढत होता, त्यांनी आधीच ओळखलं होतं फोन काढतो म्हणजे नाग. कसा लागतो तेवढ्याशात पायपात हाच होता की नाही?
हो.
<laughs> असं फोन काढला होता स्टार्टिंगला?
हो.
तुम्ही पाहिलं त्यावेळेस?
एवढा मोठा नव्हता काढला, थोडा काढला होता, पण फण काढला होता.
थोडा काढला होता ना?
मी पूर्णपणे बघितला होता,
हा
सोपं आहे का? सोपं नाही,
त्यामुळे मी तुम्हाला सांगत होते की नागच
सोपं सोपं नाही रे बाबा.
चालला मागे होईल. काय करणार ते माझं? ये तुझ्या तू नको शांत मानतो आहे.
गपरे गपरे, शांत बस ना.
जा बरं घे हातात. जा की हातात घे.
करू का मावशी पॅक?
हो, करा करा, काय पॅक करा, फॉलो करा, लाईक करा, जाऊ द्या. लय लय सावकाश घ्यावं लागतं.
चिंगडी चालू करायला लागली. उद्या उद्या लिंक पाठवतो ना मी तुम्हाला व्हॉट्सअपला.
दीदी, मला तुझा नंबर दे ना. असू दे ना, कधी गरज पडली तर. हा?
झाला पॅक मित्रांनो. निसर्गामध्ये मुक्त करणारे जो त्याचं घर आदिवास हा निसर्गाचे.